काय तो डोंगर, काय ते धबधबे आणि काय ती शेती. मित्रांनो, मी सध्या मुरबाड तालुक्यामध्ये आलेलो आहे. असं दृश्य बघितल्यानंतर खरंच प्रत्येकाला असं वाटेल की इथला जो शेतकरी आहे तो खरंच श्रीमंत आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहे, जवळपास त्यांचं वय आता पंच्याहत्तरच्या पुढे आहे. या झाडी, या डोंगर आणि याचा त्यांना काही फायदा होतो का आर्थिकदृष्ट्या, हे सुद्धा आपण जाणून घेऊ. मित्रांनो, महाराष्ट्राला एक मोठा वारसा लाभलेला आहे. इथे अनेक पर्यटन स्थळं आहेत, अनेक असे डोंगरदऱ्या आहेत. आपल्याकडे वेगवेगळ्या भागामध्ये शेती केली जाते. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
राघू सोमावाक.
तुमचं वय किती सध्या
वय सत्तर त्र्याहत्तर आहे.
आणि तुमच्याकडे शेती किती आहे साधारण?
पाच एकर आहे.
पाच एकर.
हो.
आता पाच एकरमध्ये तुम्ही काय काय लागवड करता?
हे भात शेती, भात भात वर आहे, नाचणी नाचणी हं.
भात, वर, अजून नाचणी
नाचणी तर तर लावून टाकले लावून टाकले.
लावून टाकली. मग उत्पादन किती होतं तुम्हाला? किती वर्षाला किती उत्पादन भेटतं?
उत्पन्न काहीच नाही.
काहीच नाही, फक्त खायापुरतं
नाही, काय पुरतं पैसा सगळं मजुरी करायची मजुरी करायची.
मजुरी करायची. मुलं काय करतात?
बोलाय शेती आपले मजुरी करतात, शेती करतात. घाटावर गेल्याशिवाय पैसा नाही मिळत. <laughs> हो, हा घाटावर झाला खाली
म्हणजे वर घाटावर जावं लागतं तुम्हाला. मित्रांनो, आपण मुरबाड तालुक्यामध्ये आहोत. ठाणे जिल्ह्यातील हा भाग आहे. डोंगरदऱ्यांनी वेढलेला असल्यामुळे या भागामध्ये फक्त भात शेती केली जाते आणि शेतकऱ्यांचं जीवन जे आहे अतिशय कष्टदायी आहे. आपल्याला जरी हा डोंगर, बाकीचं वातावरण खूप चांगलं वाटत असलं तरी हे फक्त एक दोन दिवसासाठी पर्यटन म्हणून आपल्याला इथे यावं वाटतं, परंतु इथल्या शेतकऱ्यांचं जीवन जे आहे खरंच खूप कठीण आहे. आम्ही या भागामध्ये फिरताना आम्हाला काही शेतकरी जे आहेत ते भर पावसामध्ये या तांदळाची लागवड करताना दिसले आणि ज्यावेळी आम्ही प्रत्यक्ष बघितलं, खूप कठीण प्रसंगामध्ये वरून पावसाच्या धारा कोसळत असतात, खाली चिखल असतो, या चिखलामध्ये त्यांच्या पायामध्ये काहीच नसतं आणि ते तांदूळ लागवड करत असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं जीवन आहे, परंतु त्यांच्या खिशामध्ये सध्या काही नाही. बँकेत खातं आहे का तुमचं?
बँकेत आहे ना का आता नऊ दहा हजार आहे.
नऊ दहा हजार आहे.
हो.
खरं म्हटलं तर कोणाच्या खात्यामध्ये किती पैसे आहेत हे विचारू नये, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊ दहा हजार रुपये आहेत. आणि आपण बघतो की शहरातले अनेक जण आहेत ते नऊ दहा हजार रुपये एका पार्टीवर खर्च करतात, एका दिवसामध्ये खर्च करतात. तर मित्रांनो, आपण ज्यावेळी बाहेर जातो तर शेतकऱ्यांचा कुठलाही जर माल आपल्याला घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये बार्गेनिंग करू नका, कारण खूप त्यांनी कष्ट केलेले असतात, कष्ट उपसून ते आपल्यापर्यंत तो माल आणत असतात. कष्टाचा मोबदला असतो. आपण बाहेरचे काही ब्रँडेड वस्तू विकत घेतो तर त्यामध्ये मूळ किंमत त्याची खूप कमी असते, ती जाहिरातीचा भडीमार करून त्याची किंमत वाढत असते आणि तो माल आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रांनो, खास आपण या छोट्याशा गावामध्ये येऊन शेतकऱ्यांचं जीवन जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये आपल्याला फक्त एक सामाजिक संदेश द्यायचा होता की शेतकऱ्यांचं जीवन कष्टदायी असतं, त्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. जे असे काही दुर्गम भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, त्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.